नमस्कार. आज आपण एका अत्यंत शुभ आणि रहस्यमय विषयावर चर्चा करणार आहोत. मार्गशीर्ष गुरुवार आणि तुला राशीच्या लोकांसाठी या दिवशी केलेल्या महालक्ष्मी पूजनाचं गूढ रहस्य. मार्गशीर्ष हा देवांचा महिना, भगवान विष्णूचा आवडता महिना. या महिन्यात केलेली प्रत्येक पूजा, प्रत्येक प्रार्थना आणि प्रत्येक दान अनेक पटींनी फळ देते. तुला राशीचे स्वामी आहेत शुक्र ग्रह, जो सौंदर्य, प्रेम, वैभव आणि धन यांचा कारक आहे. पण मार्गशीर्षात शुक्राची ऊर्जा गुरुच्या शक्तीसोबत एकत्र येते. ही एक अनोखी संगमघडी असते, जिथे महालक्ष्मीचा आशीर्वाद तुला राशीवर विशेष कृपादृष्टी टाकतो. या काळात तुला राशीच्या लोकांनी आपली मनोवृत्ती शांत ठेवली तर देवी लक्ष्मीचं आगमन त्यांच्या घरात निश्चित होतं. हे फक्त धन मिळवण्याचं नाही, तर आध्यात्मिक आणि मानसिक समृद्धीचंही चिन्ह आहे. तुला राशीचे गुण, दोष आणि महालक्ष्मीशी संबंध. तुला राशीचे लोक अत्यंत संतुलित, सौंदर्यप्रेमी आणि न्यायप्रिय असतात. त्यांना आयुष्यात सर्व गोष्टींमध्ये संतुलन हवं असतं, मग ते नात्यांमध्ये असो, कामात असो किंवा विचारात. पण त्यांच्या आयुष्यातील मोठं आव्हान म्हणजे निर्णय घेण्यात होणारी द्विधा अवस्था. कधी लक्ष्मी येते, पण ते योग्य निर्णय न घेतल्याने ती थांबत नाही. म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी तुला राशीने मन शांत करून देवी लक्ष्मीची पूजा करणे अत्यावश्यक आहे. शुक्र ग्रह म्हणजे वैभव आणि लक्ष्मी म्हणजे त्याचं मूळ स्रोत. म्हणजेच तुला राशीच्या लोकांनी लक्ष्मीची आराधना केल्यास स्वामी ग्रहही प्रबळ होतो आणि जीवनात धन, यश आणि सौख्य वाढतं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित असतो. हा दिवस कर्म आणि फलाचं संतुलन साधणारा दिवस मानला जातो. तुला राशीचे लोक जे आयुष्यभर संतुलन शोधतात त्यांच्यासाठी हा दिवस म्हणजे एक दैवी आरसा. या दिवशी केलेली पूजा त्यांना केवळ धन नाही तर मनशांती, समाधान आणि मानसिक स्थैर्य देते. महालक्ष्मी पूजनामुळे तुला राशीवर होणारे परिणाम, धनप्राप्ती आणि आर्थिक स्थैर्य. मार्गशीर्ष गुरुवारी केलेली पूजा तुला राशीच्या लोकांच्या घरात स्थायी लक्ष्मी आणते. अचानक आर्थिक लाभ, कर्जमुक्ती आणि व्यवसायात नफा दिसून येतो. गुरुवारच्या दिवशी केलेली श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्त पाठ केल्यास धनागमनाचे मार्ग उघडतात. नात्यांमध्ये गोडवा. देवी लक्ष्मीचं स्वरूप हे प्रेम आणि करुणा आहे. पूजनामुळे दाम्पत्य जीवनात सौख्य वाढतं आणि गैरसमज आपोआप दूर होतात. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी देवी लक्ष्मीला शांतीपूर्ण नात्यांसाठी प्रार्थना केल्यास घरात प्रेम, गोडवा आणि संवाद वाढतो. मानसिक शांतता. तुला राशीच्या मनात नेहमी विचारांचा गोंधळ असतो. पूजन आणि मंत्रजपाने मन शांत होतं, आत्मविश्वास वाढतो आणि मनाचा तोल पुन्हा साधला जातो. या गुरुवारी ध्यान, जप आणि मंत्रसाधना केल्याने मन शांत होतं, अंतर्गत ऊर्जा संतुलित होते आणि जीवनात स्पष्टता येते. सौंदर्य आणि आकर्षण वाढतं. लक्ष्मी कृपेने चेहऱ्यावर तेज येतं. शुक्र ग्रहाच्या ऊर्जेमुळे व्यक्तीचं व्यक्तिमत्व अधिक मोहक होतं. आध्यात्मिक संतुलन. तुला राशीच्या लोकांसाठी ही पूजा म्हणजे अहंकार आणि विनम्रता यांचं संतुलन साधणं. ते बाह्य वैभवात रमलेले असतात, पण लक्ष्मीपूजन त्यांना आतल्या शांततेचं सौंदर्य दाखवतं. शास्त्र सांगतं, मार्गशीर्षे गुरुवासरे लक्ष्म्याः पूजन विशेषतः तुला राशीस्थ शुक्रेंचं फल बहुगुण भवेत. अर्थ, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, विशेषतः जेव्हा शुक्र तुला राशीत असतो, तेव्हा केलेली लक्ष्मी पूजा अनेक पटींनी फळ देते. तुला राशीसाठी मार्गशीर्ष गुरुवार व्रतविधी. सकाळची तयारी. सूर्योदयाच्या आधी उठून आंघोळ करून शुद्ध वस्त्र धारण करावेत. पूर्व दिशेकडे तोंड करून पूजास्थान स्वच्छ करावं. लक्ष्मी आणि विष्णू यांच्या मूर्ती किंवा चित्रासमोर दीप लावावा. पूजन विधी. सर्वप्रथम श्री गणेशाचं पूजन करा. त्यानंतर श्री विष्णू आणि महालक्ष्मीचं आवाहन करा. कमळाचं फूल, तुळस पान आणि कुंकू अर्पण करा. ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. गोड पान, फळं आणि खीर नैवेद्य म्हणून अर्पण करावं. शेवटी लक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसूक्त पठण करा. दान आणि व्रताचं पालन. शक्य असल्यास या दिवशी सोनं, वस्त्र किंवा धान्याचं दान करावं. संध्याकाळी लक्ष्मी दीप पेटवावा आणि श्रीलक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणावं. मार्गशीर्ष गुरुवाराला काय करू नये? वाद किंवा रागाने बोलू नये. अनावश्यक खर्च टाळावा. नकारात्मक विचार मनात आणू नयेत. गुरुवारी तांदूळ, दही किंवा दूध दान करणं शुभ मानलं जातं. लक्ष द्यायचं, तुला राशीच्या लोकांनी पूजा करताना मनात संतुलन आणि शांतीचं भाव ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण लक्ष्मी तिथेच वास करते जिथे मन शांत असतं. आराधनेचे परिणाम आणि जीवनातील परिवर्तन. देवी लक्ष्मीची कृपा तुला राशीच्या जीवनात वेगवेगळ्या पातळ्यांवर परिवर्तन घडवते. घरात सकारात्मक ऊर्जा आणि सौख्य निर्माण होतं. मार्गशीर्ष गुरुवाराच्या पूजनानंतर घरातील वातावरणात एक दिव्य शांती पसरते. ज्या घरात लक्ष्मीपूजन मनापासून होतं, त्या घरात वाद, नकारात्मकता आणि आर्थिक अडथळे आपोआप दूर होतात.
तुला राशीच्या लोकांमध्ये नैसर्गिक आकर्षण असतं, पण ते अनेकदा मतभेदांमुळे नात्यांमध्ये ताण अनुभवतात. या पूजनानंतर घरात गोडवा, प्रेम आणि भावनिक संतुलन येतं. जणू प्रत्येक नातं नव्याने उमलतं. आर्थिक प्रगती आणि धनप्राप्तीचा काल सुरू होतो. देवी लक्ष्मी ही कठोर परिश्रम आणि स्वच्छ विचारांची अधिष्ठात्री आहे. ती त्यांनाच कृपा देते जे शुद्ध मनाने धनाचा उपयोग करतात. तुला राशीचे लोक सौंदर्य, व्यवसाय, कला आणि भागीदारी या क्षेत्रांत उजळतात. मार्गशीर्ष गुरुवाराची पूजा त्यांच्या करिअरमध्ये नव्या दिशा निर्माण करते. ज्या व्यक्तीने हे व्रत 5 गुरुवार सातत्याने केलं, त्याच्या हातात जणू अदृश्य लक्ष्मीचं आशीर्वादाचं हस्त मिळतं. नवीन संधी, नवीन ग्राहक, अनपेक्षित धनलाभ हे सर्व तिच्या कृपेने शक्य होतं. मानसिक परिवर्तन. तुला राशीचा एक मोठा गुण म्हणजे विचारशीलता, पण तीच कधीकधी चिंता बनते. लक्ष्मी पूजनानंतर मन शांत होतं, आत्मविश्वास वाढतो आणि निर्णयक्षमता सुधारते. आध्यात्मिक परिवर्तन. देवी लक्ष्मी फक्त धनाची देवी नाही, ती शुद्ध मनाची देवता आहे. पूजनानंतर व्यक्तीचं मन भक्तीत रमतं आणि जीवनातील गोंधळ निघून जातो. यामुळे कर्माचं संतुलन साधलं जातं, ज्यामुळे जीवनात स्थैर्य येतं. देवीच्या कृपेचे सूक्ष्म संकेत. अचानक अडथळे दूर होऊ लागतात. अपयशातही एक शांतीचा भाव मनात टिकतो. स्वप्नांमध्ये प्रकाश, देवीचे रूप किंवा पांढऱ्या वस्त्रातील स्त्री दर्शन देते. घरात अन्न, धन आणि आनंद वाढतो. मनात सतत एक सकारात्मक ओढ जाणवते. समृद्धी म्हणजे फक्त पैशाचं नव्हे, तर मनाचं, नात्यांचं आणि आत्म्याचं सुख. तुला राशीच्या लोकांसाठी हा मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे एक नवा आरंभ, एक नव्या संधीचं दार आणि महालक्ष्मीच्या कृपेने सुरू होणारं नवजीवन. मग या गुरुवारी मनोभावे पूजन करा, शांतीने मंत्र जपा आणि देवी लक्ष्मीच्या कृपेला आपल्या जीवनात आमंत्रण द्या. मित्र हो, कमेंटमध्ये देवी महालक्ष्मीची कृपा मिळविण्यासाठी जय महालक्ष्मी माता लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.